न्यूज ट्वेंटी फोर घडामोडींचा फादर्स डे साजरा अनोख्या पद्धतीनं वृक्षारोपणातून दिला वडीलधाऱ्या माणसाला हिरवा सलाम पाटोद्याचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनचा उपक्रम गाजला अहिल्यानगर शहरात आज फादर्स डे अनोख्या आणि प्रेरणादायी पद्धतीने साजरा करण्यात आला पाटोद्याचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या हस्ते तपोवन रोड येथे वृक्षारोपण करण्यात आले या उपक्रमाचं आयोजन जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशन या माजी सैनिकांच्या संघटनेनं केलं होतं वडिलांचं मोल फक्त शब्दात नाही तर कृतीतून दाखवलं पाहिजे या भावनेतून फाउंडेशननं पर्यावरण रक्षणाचा संदेश देत फादर्स डेला हरित आदरांजली वाहिली यावेळी फाउंडेशनचे सर्व माजी सैनिक सदस्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते वृक्षारोपणानंतर वृक्ष हीच खरी सेवा हे धरले एकंदरीत या फादर्स डे चा अर्थ या उपक्रमाने खरा खुरा केला साधारण एकवीस हजार झाड या ठिकाणी शिवाजीराजा यांच्या नेतृत्वाखाली जैन फाउंडेशनने लावलेले आहेत त्यापैकी आज अजून एक झाडाची एकवडा झाड या भरक पडली मान्य भास्करराव पेरे यांच्या हस्ते आपण आदरण्याच्या निमित्ताने या ठिकाणी वडाच्या झाडाचे वृक्षारोपण केलेलं आहे मी त्यांना या ठिकाणी अनेक धन्यवाद देतो आणि हे काम असंच पुढे चांगलं राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आज फादर डे दे, डेच्या निमित्ताने जैन सैनिक सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराजे पालवे यांचे वतीने आज या बोरानगर परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला ज्या कार्यक्रमासाठी पाटोद्याचे आदर्श सरपंच श्री भास्करराव पेरे पाटील हे उपस्थित राहून त्यांच्या हस्ते आज वडाच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम झालेला आहे त्याबद्दल मी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने फा आणि फादर डेच्या निमित्ताने शिवाजीराजे पालु यांचा यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचं असंच कार्य उज्ज्वल होत राहावं आणि त्यांच्या हातून अशी सेवा घडव हीच मी प्रार्थना करतो आणि थांबतो जय आज या अहिल्यानगर शहरामध्ये जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं फादर डे च्या निमित्तानं जे वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केला होता आमचं नशीब की आम्हालाही या सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं वृक्षारोपण करता आलं फादर डे च्या नावाने वृक्षारोपण केलं म्हणजे आपण काही विशेष कर्तव्य केलं असा त्याचा अर्थ होत नाही ती आपली ड्युटीच आहे आपण आपल्या वडिलांसाठी आई वडिलांसाठी काही गोष्टी करणं निसर्गासाठी काही करणं ही आपली ड्युटीच आहे काही लोक त्याला वेगळं रूप देतात वेगळं समजते पण हिंद फाउंडेशन आज नाही अनेक वर्षांना अनेक दिवसापासून हे काम करते मी जवळजवळ दरवर्षी त्यांच्या कोणत्या न कोणत्या कार्यक्रमाला वृक्षारोपणाच्या जातोच आहे या मातीचं या प्रथवीचं आपण देणं लागतो निसर्गाचं देणं लागतो आणि देणं लागलं ला, लागतो म्हणल्यापेक्षा पुढच्या पिढीला जर आपल्याला काही द्यायचं असेल तर झाडाशिवाय मला दुसरं काही देणं मला काही वाटत नाही उचित बाकी तुम्ही बंगले बांधून ठेवले काय रोड करून ठेवले काय कोण्या दिवशी काय होईल सांगता येत नाही म्हणून झाड हे अतिशय महत्वाचं आहे आता जो कोरोना येतोय ना हा कोरोना कोरोना नाही मी बार बार सांगितलं कोणाला काहीही वाटलं तरी मी तेच म्हणत राहीन कोरोना हा आजार नाही कोरोना म्हणजे जागोजागी ऑक्सिजनचे पडलेले भवरे कमी पडलेले भवरे त्या भवऱ्यात माणूस सापडला का उखडा म्हणून जागोजागी झाड पाहिजे मी ते गमतीनं म्हणल्यापेक्षा सत्य कायम सांगत राहतो की ते सत्यवानला कोरोना झाला होता ऑक्सिजन मिळत नव्हतं म्हणून त्याचे बाई कोणी ओढीत ओढीत वडा खाली आणला सावित्री ना वडा खाली आल्यावर जेवण झालं मग असे कितीतरी वड ह्या जैन फाउंडेशन लावलेले आहेत अनेक ठिकाणी लावलेले आणि आता गडावर पण शंभर वृक्ष लावायचा त्यांचा निर्धार आहे मी त्यांना विनंती केली मलाही तिथे बोलवा भगवान बाबाच्या दर्शनं होईल वडरूप लावण्याचाही सा आनंद मिळन आणि या अनेक निमित्तानं अनेक कोणत्या तरी गोष्टीनं प्रत्येक माणसानं याचं निमित्त साधून कशाचं कशाचं वृक्षारोपण केलं पाहिजे आता उद्या शाळा उघडते काही पोरं पहिलेला जाणार असतील पहिल्याच वर्षी पहिलाच दिवस आयुष्यातला त्यांच्या शाळेत शाळेत जायचं पहिला दिवस जर त्यांनी रोप लावून केला एखाद तेव्हा त्याच्या माता त्याला समजून सांगितलं मला वाटतं महाराष्ट्रात लाखांना रोप लागले जातील आणि त्या पोराला एक आठवण राहील की मी पहिल्या दिवशी शाळेत गेल्याचं हे झाड आहे आणि मोठं झाल्यावर त्याला काम येईन असे अनेक निमित्त लग्न असो वडिलाचे पुण्यतिथी असो काही असो कोणाचे महापुरुषाचे वाढदिवस असो स्वतःचे असो या निमित्ताने तरी समाजाने झाड लावलं पाहिजे आणि या जय हिंद फाउंडेशनचा आदर्श इतरांनी घ्यावा अशी मी विनंती करतो प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा